Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आमदार प्रणिती शिंदे यांनी मतदारासह कार्यकर्त्यांचे आभार मानले. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी 7 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. या प्रक्रियेमध्ये मतदारांनी कडक ऊन असताना सुद्धा उत्साहात मोठ्या संख्येने मतदान केले. तसेच संपूर्ण निवडणूक काळात इंडिया आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले होते. त्यामुळे सोलापूर लोकसभाचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले.
नमस्कार, मी प्रणिती शिंदे. काल इलेक्शन झालं आणि मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आपण प्रचंड प्रतिसाद दिला, हिंमत दिली, भरघोस आशीर्वाद दिला. गावोगावी गेली, वाड्या वस्त्यांवर गेली, झोपडपट्टीत गेली, ठिकठिकाणी गेली आणि जो प्रतिसाद मला मिळाला आणि हिंमत मिळाली त्यामुळे मी हे इलेक्शन लढू शकले. मी सदैव तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे. इलेक्शन येतील जातील, पण आपलं ऋणानुबंध हे नेहमीच राहील. मी सर्व कार्यकर्ते जे खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत ज्यांनी प्रचार केला त्यांचे पण मनापासून आभार मानते. उन्हाने उच्चांक गाठलेला तरी भर दुपारी भर उन्हात देखील सभा आयोजित केल्या. लोकांनी त्या सभेला प्रतिसाद दिला. लोक देखील त्या सभेसाठी, गावकरी देखील आले. प्रत्येक काँग्रेसचा कार्यकर्ता, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा कार्यकर्ता असेल, CPIMचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांनी खूप साथ दिला. आणि जणू काही इलेक्शन माझं नाही, इलेक्शन तुमचंच आहे, सगळ्यांचंच आहे, असं एक स्वरूप त्या इलेक्शनला आलं. मी हे क्षण, हे सुंदर क्षण, हे आशीर्वाद कधीच विसरू शकणार नाही. सदैव तुमच्यासोबत आहे आणि मी आतुरतेने वाट पाहते तुमची सेवा करण्याची. धन्यवाद. जय हिंद.